करतो. राजेश बुवा, गांडीव धनुष्याचा विषय बोलण्याचं भरपूर आहे, पण आम्ही पुरुषाची बाजू मांडत असताना जर बुवा डबल मिनिंग मध्ये जर मी बोललो तरी कोकणची लोककला आहे ती जोपासायला घेतली मी, नाहीतर बुवा फाडून काढी. मला सांगायचं नाही ते, तुम्ही बाईची बाजू मांडणार, मला माहिती आहे गवळण राधाकृष्णाची, म्हणून काही काही शाहीर बुवा म्हणतात की दोन दोन बायका कृष्णाच्या. आम्ही जर त्याचं विश्लेषण केलं ना तर हा लेडीज वर्ग राहणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आणि जे गीत गीता भागवत पुराण जे त्यातलं आपण गायन करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून बुवा त्या अर्जुनानं गांडीव धनुष्य मारला, हे लक्षात घ्या. फक्त फाड फाड बोलायचं म्हणजे फाडायचं तेवढंच, हे बुवा सोडा, भले भलेची फाडून सोडली मी, आता कमी केलं, हे लक्षात घ्या. बारीला सुरुवात करतोय, रसिक जन पेटवणार आज बघा. धन्यवाद बुवा. शाहीर म्हणून गेलेले, मी म्हणलं बुवा की भोकत, बुवा म्हणतात आम्ही नाही वागत, आमचा ताट आहे. बुवा चपटायच तू आजच्या बारीचा. बोलू काय मी जर बोललो ना बुवा आजच्या बारीचा तू चपटा, कारण बाईची बाजू मांडताय तुम्हीच म्हणताय बापिया पुरुष असा सडकून लागेल ना बुवा तुला, बैल काय त्यानंतर बुवा म्हणतात की गेलेली बाप होणार नाही म्हणे तुला माफ, घरात असून सुंदरा अजून चार फिरवी, तुझं काय जातंय, ताकद आहे माझ्या, जरी बुवा खुर्चीत बसलो तरी चार फिरवी. इंद्राचा विषय म्हणे, इंद्रान किती जरी भोगलं बुवा माहितीये का तुला, दिसतं म्हणून फक्त बोलायचं. म्हणून काय म्हणतोय बघा, बैल म्हणे बसून अरे ठेवलंय वज बैल हा खाली बसला, आणि या राजेश बुवाच्या खालून नागर घुसला. बरोबर आहे ना? आपण शेतकरी.
बैल बसला ना बुवा नंदीची, जो नंदी आहे शंकराला बुवा ऐकलं ना, शंकराला बुवा नंदी ऐकलं नाही. बैल बसला तरी बुवा असा नागर घुसवीन आणि अशी भेट पाडून देवीन ना, अंत नाही लागणार. कुरुक्षेत्रात नागर फिरवला होता, तिथला विषय आहे. आणि मला सांगायचं ना बुवा यमक झुलतो पुराण होतं, हे मला सांगायचं नाही, मी सोडून दिलंय ते. नाही तर लोकांना माहिती आहे, यांनी बघितलेलं आहे कार्यक्रम मी काय करतो ते. वाजवला तरी गाणं घेऊया, इलाज नाही. धन्यवाद रसिकजन. शाहीर म्हणून गेले की आयोजकांनी आजचा कार्यक्रम ठेवला, काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन होईल. बुवा शिंगलबारी असं शाहीर म्हणतात की शाहिरांनी शिंगलबारी पद्धतीत पहिली बारी सादर केली. गवळण जर बुवा डबल मिनिंग जातो तर हा लेडीज वर्ग आहे या ठिकाणी. अजून काय प्रेमाचं दिलं की लोकांना म्हणतात प्रेमाचं देतो, डबल मिनिंग गायला की म्हणतात चिमण बुवा चावट गातो, त्यांना लागायचं तरी कसं तुम्ही सांगा, त्या पद्धतीत बारी करतो बुवा. पहिल्या बारीत सांगा की चिमण बुवा तुम्ही कार्यक्रम चालू म्हणजे माझी बारी सादर करत असताना तुमचे जर यांची माझी अजून एक बारी आहे सात तारखेला, त्या बारीत ओपन चॅलेंज करून सांगा की चिमण बुवा तुमच्या पद्धतीत तुम्ही बारी करा, कशी बारी ठेवतो पुढे ते बघा. रडाल बुवा. हम्म. अरे विचार करून पक्का, अरे त्या सैनिका वेळा, विचार करून पक्का त्या सैनिका वेळा, अरे होणार इथे हराळा, ओ राजेश बुवा होणार इथे हराळा राडा, लावया राजेशाला घोडा, होणार इथे हराळा राडा, या बुवाला लावू घोडा. अरे विचार करून पक्का त्या सैनिका वेडा, विचार करू ना पक्का त्या सैनिका वेडा. होणार इथे हा राडा राडा, राजेश बुवाला जोडा. होणार इथे हा राडा राडा, लावूया याला जोडा. धन्यवाद. रसिकजनो, आयोजकांनी पाच मिनिटं दिली होती, पाच मिनिटात आवडता कार्यक्रम घेतोय. बुवा लक्ष असावं. खरोखर रसिकजनो, शक्तितुरा हा भांडवल ओळखत असतो. शाहिरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, कारण हा हाडाचा कलाकार आहे बुवा, जे उत्तर दिलं ते खरोखर योग्य आहे. रंगमंचावर यायचे आम्ही माझ्या मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत करणार आहे. मित्रांनो, आठ वर्ष या मुंबई रंगमंचावर आठ वर्ष हा प्रश्न विचारतोय. शाहिरांनी स्वरूप सांगितलेलं आहे, असो, पण जे स्वरूप सांगितलं ते योग्य आहे. बुवा माझ्या मंडळाच्या वतीनं आमचे बंधू जितेंद्र जिमन, शुभम जिमड, सुयोग जिमड, अजय कवचे, दीपेश तिरलोटकर मी स्वागत करतील. यायचं. धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. रसिकजनो, हा शाहीर असा आहे की बापाच्या अभ्यासात वाढलो पण कधी खोटं बोलणार नाही. म्हणून शाहिरांना काही शाहिरांना नडलोय. बुवा एक तुमच्यासाठी गीत लक्ष असावं. हो अरे लागलेला डागा कधी घासून जाईल का? आणि सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? अन शिळ खाणारी शिळ खाणारी पुरणपोळी कधी खाईल का? अन पतिव्रता नार बुवा तुझी तुझ्याकडे कधी पाहिल का? असो. हम्म. अरे मोहा सोडून कर जरा तू रे वार. विषय बघा बुवा, मोहा सोडून कर जरा तू रे वार. अरे ते जरा ताणून वा देतोय ताणून याच्या रे गांडीवर, देतोय ताणून त्याच्या रे गांडीवर. सोडून दे जरा तू रे वार, मोहा सोडून दे जरा तू रे वार. श्री कृष्ण बोले अर्जुना, श्री कृष्ण बोले अर्जुना, कधी करशील तू रे गुन्हा? कर्ण हा शोभे कुंतीचा रे रणार, कर्ण हा शोभे कुंतीला तो रणार. वा अर्जुन या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
यावे तुझा गजर हरी नामाचा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
भगवती चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला. यावे तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
हे अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
ए नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
ये अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा.
हे उपेक्षू नको गुणवंतानंता, प्रभू नायका माझे भेचे आता.
तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
गजानन महाराज माते की.